मुरबाड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दिपक खाटेघरे यांची बिनविरोध निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. मागील अनेक वर्षांपासून माजी आमदार गोटीराम पवार यांचे या बाजार समितीवर वर्चस्व राहिले असून बाळकृष्ण चौधरी यांनी आपल्या सभापती पदाचा राजीनामा दिल्यानंतर दिपक खाटेघरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सुजय पोटे, निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था मुरबाड यांनी कामकाज पाहिले. यावेळी मोठ्या संख्येने संचालक उपस्थित होते. माजी ठाणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष कांतीलाल कंटे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे यासह अनेकांनी खाटेघरे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच येणाऱ्या काळात आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे नवनिर्वाचित सभापती दिपक खाटेघरे यांनी सांगितले.
दादा, नुकतीच आपली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झालेली आहे. काय डोक्यामध्ये अशी संकल्पना आहेत की ज्या तुम्ही राबवणार आहात?
खऱ्या अर्थाने इथल्या शेतकऱ्याला व व्यापारी वर्गाला किंवा या बाजार समितीच्या याच्यावर छोटे छोटे व्यापारी आहेत, कोणी भाजीपाला विक्रेता आहे, कोणी, त्यांना न्याय मिळाला पाहिजे किंवा त्यांना बसाची व्यवस्था चांगली झाली पाहिजे. याला माझ्याकडून पहिले किंवा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून प्रथम प्राधान्य राहील.
आता नवीन आपण इमारत जी बांधायला घेतली, अजून दुसरीकडे काय बांधण्याचा काय मानस आहे आपला?
बघू, आता जे नवीन झाले त्याचा पहिले उद्घाटन होईल, नंतर आम्ही प्रस्तावित आहे पहिले या कमिटीने आमच्या केलेल्या आराखड्यात आहेत त्याचा पाठपुरावा केला जाईल. सध्या पहिली प्रथम गोष्ट आहे, आर्थिक व्यवस्था सुधारली पाहिजे बाजार समिती, यावर भर देण्यात येईल.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.